Everyone, jay bhim, namo buddhay.
Good morning, jay bhim सर्वांना.
उद्या आहे माझ्या बहिणीचा वाढदिवस, मीन्स बर्थडे.
तर तिला छोटीशी आम्ही पार्टी देणार आहे उद्या.
येस.
आणि तिला आजी बाबांच्या घरी वाढदिवस करायचा आहे, पण आई पप्पा गावी गेले आहे, म्हणून आम्ही छोटंसं सेलिब्रेट करणार आहोत.
हां, तर आज आपण पियूसाठी, म्हणजे माझ्या बहिणीचं नाव आज्ञा आहे, तर आज्ञा, तर तिचं आपण काय काय घेणार तिच्यासाठी वगैरे ते सगळं आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत.
तिला छोटंसं सरप्राईज.
येस. सो आता माझी मम्मी मला शाळेतून घ्यायला आली. मी 10:30ला सुटते. आज माझा हाफ डे होता.
वरती घे कॅमेरा.
सो फ्रेंड्स, आता आम्ही घरी चाललोय.
मार्केट ओपन झालं.
मार्केट बघा ओपन झालं सगळं. बहन का युनिफॉर्म. हाय, jay bhim बोल. jay bhim. So अभी मैं आता स्कूलला सोडायचं आहे पिऊला, आहे ना पिऊ? है ना? एक्साइटेड आहेस तू? येस. कल क्या होने वाला है मेरी बहन के साथ पता नहीं, इसको ही नहीं. मी माझ्या बहिणीला सोडलं आहे. सर आता मी आले घरी. चला आपण जाऊया. मम्मा, आले मी घरी. अण्णा हाय बोला, हाय बोला. काय? मला ना माहीत. मी जाऊ पुढे उभा राहू? मी पुढे जाऊन उभा राहू. मजा आली शाळेत? मजा आली शाळामध्ये?
दीदी, आमच्या शाळेत आज लय डरावणं झालं.
काय झालं?
माझी फ्रेंड बोलू लागली, वॉशरूममध्ये लाबुबू आहे. हाय, खरंच आहे.
तुला मी म्हणू लागले होते ही वाली घे.
नको.
स्ट्रॉबेरी. कोणची?
मेलेडी घेऊया, मेलेडी.
कोणची?
ही आपण तिथे घेतलेली.
मेलोडी. हे.
कोणची वाली?
हा.
ही बोलायली.
हो का?
नको, ही नाही पाहिजे.
दुसरी कोणती पाहिजे?
अंकलला विचारा.
ही पाहिजे, दूधवाली, मिल्कवाली?
कॉफी, कॉफी आहे.
कोणती पाहिजे?
अजून काही?
अरे, बर्थडेला बघ, ही चॉकलेट देत असतात आणि ही एक देत असतात.
देखो फ्रेंड्स, अभी
ही वाली दे, ही वाली.
नको, ही नको, नको, नको पिऊ ती नको.
मँगोवाली. मँगोवाली कोणी देते का?
कोण नाही खात पिऊ.
हाँ, उसको दिखाता ना, ये बर्थडे का जो चॉकलेट देते ना, एक दो दिखा दो, अलग अलग कौन सा है.
नको.
मँगो वाला पाहिजे असं? पण परत मग बोलत हे कशाला वाटलंय, हे चालेल तुला?
डॅडी, हे ना दे. हा हा, नको नको.
पण ती म्हणाली ना.
हे अजून कोणचं?
नको पिऊ, ये नको. ये नको म्हणले.
बर्थडेचं तुझ्या हे द्यावं लागतं, हे चॉकलेट छान आहे.
नको, हे वाला छान नाही.
हा, तू बघ, चॉईस कर, तिच्या मनात कोणते घेऊ.
नाहीतर कॉफी घे.
हे बघ, हे पण छान आहे ते.
नको.
हे भारी आहे पण.
याच्यामध्ये स्टिकर भेटते ते.
नाही भेटत.
कोणतं पाहिजे?
हे वाला.
हे का हे पाहिजे?
द्या.
काका, इसमें कितना रहता है?
डॅडी, दोन पॅकेट द्या.
50.
62 रहता है.
दोन पॅकेट द्या.
कितने का है?
दोन पॅकेट घ्या.
ये 2 रुपये वाला है, 1 रुपये वाला है.
ये
डॅडी, दोन घ्यायच्या मध्ये.
हे ना, हे घे.
हाँ, एक है.
नको, घे वाला.
अरे, हे नाको यार.
हाँ.
हे 2 रुपीजला, हे 1 रुपीजला आहे.
हाँ, 1 रुपीज है.
दोन.
चॉकलेट्स लिया इसने.
दुसरं पण दाखव.
भर भर.
राहिलं आपलं.
मॉर्निंग.
Good morning everybody.
sorry, मी व्हिडिओ नाही काढला. माझी बहीण झोपलेली होती ना. ए बर्थडे गर्ल, इथे इथे बर्थडे गर्ल. हे बघा बर्थडे गर्ल. हाय. बघा, हिच्या मोठी मम्मीनी हिला गिफ्ट दिला आहे. रुक जा, रुक जा. मम्मी काय बनवत आहे? पुरी भाजी.
पुरी भाजी. पुरी भाजी बनवते. आज्ञाला स्पेशल पुरी भाजी खायची आहे, म्हणून पुरी भाजी ट्रायंगल टाईप बनवते.
वाव. आणि आज्ञा काय करते पिहू?
इथं हे बटन दाबायचं आणि हे वरती वरती.
व्हेरी नाईस, खूप छान दिलं मोठी मम्मानी.
हा, कोणी दिलं?
हे मोठी मम्माने दिलं.
मोठी मम्माने दिले. बघा गाईज, हिला गिफ्ट दिला आहे. आवडला तुला?
इथं दाबायचं, इथं दाबायचं आणि वरती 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 वरती.
व्यवस्थित झालं बाळा.
आई बाबांनी आज्ञासाठी गिफ्ट दिला आहे. चला, आपण ओपन करूया याला.
माझ्या आई बाबांनी मला गिफ्ट दिलाय. बघूया आपण काय दिलंय. वाव!
वाव, ड्रेस दिला आज्ञा तुला.
हा, माझ्या आई बाबांनी.
वाव!
बघा कसा ड्रेस दिलाय. हे बघा, माझ्या आई बाबांनी असं ड्रेस दिलाय आणि इथं पिकॉक.
आता पिऊ काय करणार आहे? याला घालून बघ पिऊ.
हा, आणि इथं.
चला, आता आज्ञा ड्रेस घालून बघणार. गाईज, बघा, माझी बहीण आली आहे शाळेतून. मम्मी घेऊन आली तिला. हाय बोल. कसा दिला आजचा तुझा दिवस स्कूलमध्ये?
छान.
हा, चॉकलेट दिलं टीचरला?
हा.
अच्छा.
वाजव, तुला येतं का वाजवायला? दाखव.
इथं हा शेपला दाखवायचं.
वाव वाव, छान आहे.
आणि माझ्या फ्रेंडने काहीतरी हे बघा, माझ्या फ्रेंडने गिफ्ट दिलं स्कूलहून. हे बघा, अशी डिझाईन केली आहे तिने आणि पाठून पण डिझाईन केली आहे बघा.
छान लिहिलंय. Thank you बोलली तू तिला?
आतमध्ये बघूया काय दिलंय.
बघू.
Wow, happy birthday.
Wow, छान दिलं ग तुझ्या फ्रेंडनी. कार्ड बनवलं ना तुझ्यासाठी.
Thank you.
आणि माझी बहीण कशी हेअरस्टाईल करते, चला आपण बघूया. कोण करायला हेअरस्टाईल? मम्मी. वाव, किती छान दिसायली.
बाबूचा लुक बघा. बाबू, तू वरती बघ.
वाव, नाईस.
कसं आउटफिट?
मस्त.
हे बघा, हे माझ्या डॅडीने गिफ्ट दिलं आणि अंगठी पण दिली आणि चैन पण दिली.
हळू हळू हळू.
कॅमेऱ्यात बघ ना.
कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ, दीदीकडे बघ.
परत कॅमेऱ्यात बघ.
थांब यार, थांब.
तर फ्रेंड्स, आम्ही आता चाललो.
उभं तिकडे.
फ्रेंड्स, आम्ही आलो आहेत हॉटेलमध्ये.
हॉटेलचं नाव दाखव. पिऊ लगे. ती पिशवी ठेव ना आत.
ओय पिवडी.
इधर ला, तेरे को क्या पढ़ने को है?
थांब ना, तुला
हो, 2 मिनिट होऊ दे, तू चॉईस कर.
डॅडीचा फेस तर घे. अर्धा अर्धा घे. डॅडी.
आम्ही घरी आलो आहेत हॉटेलहून. आता आपण कट करणार केक. वाव.
आज्ञाच्या चॉईसचा.
Wow, super.
नाव पडलं यार हिचं. तिचा फोटो काढ सांग.
माझ्याकडे बघ.
पारादी.
थांबा. हां, तर थांबा. हां, तर थांबा. नाव बघ, माझ्याकडे वर बघ. तू वर बघ. कापायचं नाही आता तर. तिकडं बघ.
देख मी वरती बघ ना.
ठीक आहे. तू तू उभा राहा तिकडं.
नको मला.
2 मिनिटं पण उभा राहा.
तिकडे बघ ना डॅडीकडे.
हा. जसं तू बस बदला.
जवळून घ्या जरा. सगळा पसारा घेऊ नका, फक्त तिचंच घ्या.
बस.
सोना बघा, सोना दीदी व्हिडिओ काढा.
खडा व्हिडिओ.
चालू आहे.
ये बेबी, बेबी.
हा.
स्टार्ट बोला.
इकडं. इथं.
मला स्टार्ट बोलवलं.
हो. विश माग काहीतरी.
इथं डुबू. हा, वा.
ये बेबी.
कर ना.
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ काढायला ये ना. सोना, स्टॉप कर.
आपण कशा कापू? तिला कापू द्यायचं तिला.